सर्वांना मानाचा जय भीम, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा या राज्य सरकारने लागू केला. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे. हा कायदा आंबेडकर चळवळ संपवण्याचा डाव आहे. या राज्य सरकारने हा कायदा सर्वसामान्य माणसाला सरकारच्या विरुद्ध कोणतंही आंदोलन करू नये, सरकारवर टीका करू नये, सरकारच्या विरोधात घोषणाबाजी, सरकारच्या विरोधात जन आंदोलन उभं करू नये, यासाठी हा महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा महाराष्ट्रात लागू केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेची निर्मिती करताना फंडामेंटल राईट्स बारा ते पस्तीस, अभिव्यक्ती स्वतंत्र आणि आर्टिकल एकोणीसमध्ये स्पष्ट उल्लेख काय की देशातल्या कोणत्याही नागरिकांना सरकारच्या विरुद्ध टीका करायचा, आंदोलन करायचा, मोर्चा काढायचा, उपोषण करायचा अधिकार फंडामेंटल राईट्स एकोणीसमध्ये भारतीय राज्यघटनेनं दिला. हा महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा फंडामेंटल राईट्स मूलभूत हक्काच्या विरोधात आहे. संविधानावर हा घाव घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस सरकारनं केलं, याचा मी निषेध करतो. हा काळा दिवस म्हणून पाळण्याचं काम महाराष्ट्रानं केलं पाहिजे. हा कायदा जर या महाराष्ट्रात आला तर या महाराष्ट्रात कामगारांना संप करण्याचा अधिकार राहणार नाही, शेतकऱ्यांना आंदोलन करायचा अधिकार राहणार नाही. आंबेडकर चळवळीत आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र आणि देशभर आंदोलन करतात, ते आंबेडकर चळवळ संपवण्याचा हा सरकारचा डाव आहे. आता हे लढाई या सरकारच्या विरोधात आपल्याला लढावं लागेल. जनसुरक्षा विधेयक कायदा या महाराष्ट्रात आणून देवेंद्र फडणवीसनं महाराष्ट्रातल्या लढवय्य आणि गोरगरिबांना न्याय देणाऱ्यावर हा घाल्या घाला घालण्याचं काम आणि या गोरगरिबांवर अन्याय अत्याचाराविरोधात लढणाऱ्या या लढवय्य कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबण्याचं काम या कायद्याच्या अंतर्गत देवेंद्र फडणवीसनं केलं. डाव्या विचारसरणीचे जे संघटना असतील ते संघटना या महाराष्ट्रातून संपल्या पाहिजेत, अशी कूटनीती या चड्डी आणि टोपीवाल्याची आहे. मुळात हा देवेंद्र फडणवीस आर एस एसचा अण्णाजी पंत आहे, ज्याची मागणी केली नाही त्याला विद त्याला सहमत केला जात आहे. पावसाळी अधिवेशनात महत्त्वाचे प्रश्न राहिले. शेतकऱ्यांचा मुद्दा महाराष्ट्रभर पेटेला आहे. त्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा मुद्दा हा समोर येऊच नये, त्या मुद्द्याला दाबून टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस अनेक दिवसापासून नवीन नवीन मुद्दे आणण्याचं काम करत आहे. आतापर्यंत हिंदी भाषेचा मुद्दा होता, त्याला प्रचंड विरोध झाला. आता हा महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा आला, आता या कायद्याला सुद्धा विरोध होणार. म्हणजे महाराष्ट्रभर या कायद्याला विरोध झाला तर ॲटोमॅटिक शेतकऱ्यांचा मुद्दा दबून जाणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी आता मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहेत, उपोषण चालू आहेत. ते हाणून पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीस नवीन नवीन मुद्दे महाराष्ट्रात आणत आहेत. म्हणजे जनतेची दिशाभूल करायचं काम हा अण्णाजी पंत करत आहे. डाव्या सरणीचे विचारसरणीचे जे छोटे मोठे संघटना असतील त्या संघटनेला संपवण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे. आम्ही मागणी करतो की तुम्ही डाव्या सरणीचे संघटना संपवण्याचा भाषा करता, नक्षलवादी आणि अर्बलिन अरबी अर्बन नक्षलवादी संपले पाहिजेत यासाठी तुम्ही हे विधायक आणलं. महाराष्ट्रात कोणते नक्षलवादी? महाराष्ट्रात नक्षलवादी जर असतील तर ते फक्त आर एस एस मध्ये नक्षलवादी. उजव्या विचारसरणीची संघटना सगळ्यात पहिले महाराष्ट्रातून तुम्ही हद्दपार करा. आर एस एस मध्ये मोठ्या प्रमाणात आतंकवादी आहेत. मालेगावचा बॉम्बकांड बॉम्बकांड घडवला, अनेक मोठमोठाली देशाच्या विरुद्ध या संघटनेनं काम केलं. आर एस एसवर पहिले बंदी आणा आणि मग बाकीच्या संघटना महाराष्ट्रात तुम्ही बंद करा. सगळ्यात पहिले देशाच्या विरोधात काम करणारी संघटना जर कोणती असेल तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यावर पहिले बंदी घाला आणि मोहन भागवतला पहिले जेलमध्ये टाका. खुल्लेआम तो शस्त्र बागडते, शस्त्राची पूजा करते, ए के फोर्टी सेवन त्या ठिकाणी ठेवून अनेक शस्त्र त्याचं पूजन केलं जाते. हे दिसत नाही का?
देशाच्या विरोधात बंड करायचं काम, देशाच्या विरोधात शस्त्र बागडण्याचं काम कोणती संघटना करत असेल तर ते आर एस एस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करते. त्याला अभिनव भारत आणि अनेक काही संघटना सपोर्ट करतात. सगळ्यात पहिले देवेंद्र फडणवीस ह्या संघटनेवर तुम्ही बंदी आणा आणि मग महाराष्ट्रात बाकीच्या छोट्या मोठ्या संघटनेवर तुम्ही बंदी आणण्याचं काम करा. तुमच्या गांडीत धमक असेल तर पहिले आर एस एसवर बंदी आणून मोहन भागवतले पहिले जेलमध्ये टाका. विनाकारण महाराष्ट्राची दिशाभूल करू नका. आंबेडकर चळवळ संपवण्याचा हा डाव आहे. तुमच्या बापदाद्याला सुद्धा आंबेडकर चळवळ संपवता येणार नाही. तुमचा कूटनीतीचा डाव आम्हाला माहित आहे. तुमच्या पिळा पिळान पिळ्या संपतील, आंबेडकर चळवळ संपणार नाही. कारण की आंबेडकर चळवळ विचार आहे आणि जोपर्यंत विचार आहेत तोपर्यंत आंबेडकर चळवळ तुमच्या बापाच्या कडून संपणार नाही. विनाकारण महाराष्ट्राची दिशाभूल करू नका. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे हे विधेयक महाराष्ट्रात आणलं, तात्काळ हे विधेयक रद्द करा. महाराष्ट्रातल्या जनतेवर, सामान्य कार्यकर्त्यावर घाला घाल्याचं काम करू नका. अनेक कामगारांच्या हक्कासाठी आज संप करायचा अधिकार कामगारांना आहे. तुम्ही कामगारांना डावलण्याचं काम करता का? बेरोजगारीचे मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रात प्रश्न निर्माण झाले. शेतकरी रस्त्यावर आला न्याय हक्कासाठी. एक महिन्यापासून शेतकरी कास्तकारी करून सोडून या आपल्या न्याय हक्कासाठी कर्जमाफी झाली पाहिजेत, आमच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन करतात. त्या शेतकऱ्यांना पहिले न्याय द्या आणि मग बाकीचे तितंबे तुमचे हे लागू करा. कोणाच्या विरोधात तुम्ही हा कायदा आणला त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुमच्या मनमानी कारोबार करू नका. फंडामेंटल राईट्स बाबासाहेबांनी लिहिलेल्या स्वतंत्र आर्टिकल एक एकोणीसचा हा गळा दाबण्याचं काम आहे. संविधानाच्या नळल्याचा घोट घेऊ नका.
तुम्हाला जर नक्षलवादी संपायचे असतील तर पहिले आर एस एस मधले आतंकवादी तुम्ही संपवून टाका की ज्यानं देशाच्या विरोधात बंड केला. अनेक शस्त्राची पूजा आजही करतात. एका अभिनेत्याला ए के फोर्टी सेवन घरात ठेवली म्हणून त्याला पाच वर्ष जेलात ठेवलं. मग मोहन भागवतला किती दिवस तुम्ही जेलात ठेवा याचं उत्तर द्या. ज्या आर एस एसनं आतापर्यंत एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर दोन हजार दोन पर्यंत तिरंगा झेंडा फैलवला नाही, फडकवला नाही, त्या आर एस एसवर सगळ्यात पहिले आतंकवादी म्हणून, देशद्रोही म्हणून घोषित करून संघटनेवर बंदी आणा आणि मोहन भागवत जेलमध्ये टाका. तुमच्या धमक अशीन तर पगळे सगळ्यात पहिले सुरुवात आर एस एसवर बंदी आणून करा, मग बाकीच्या संघटनेवर तुम्ही बंदी आणण्याचं काम करा. आंबेडकर चळवळ संपवण्याचा तुमचा डाव आम्हाला माहीत आहे कूटनीतीचा. मुळात या महाराष्ट्रात फक्त जर कोणी जिवंत असेल तर ते आंबेडकर चळवळ जिवंत आहे, नाही तर बाकी सगळे तुमचे गुलाम झालेले आहेत, तुमचे रिमोट झालेले आहेत. कोणत्याच संघटना तुमच्या विरोधात बोलू शकत नाही, पण आंबेडकर चळवळ खुल्लेआम तुमच्या विरोधात बोलू शकते, तुमच्या विरोधात मोर्चे काढू शकते, तुमच्या विरोधात आंदोलन करू शकते, तुमच्या विरोधात घोषणा देऊ शकते. तुम्ही आंबेडकर चळवळीचं